हायकोर्टाने हा निकाल दिलेला आहे की मुख्य इमारतीचे टेरेसवरील विनापरवाना शेड 3 महिन्याच्या आत पिटिशनर म्हणजे त्याने स्वतःच्या खर्चाकडून काढून घ्यावी आणि इमारतीचा वापर मंजूर नकाशात दाखवल्याप्रमाणे स्लोपिंग रूफ करावे. इमारतीचा वापर रहिवास म्हणून करणे बंधनकारक राहतील. तसेच 555 मधील मुख्य इमारतीसाठी डिसिलिंगचे आदेश न्यायालयाने दिलेले आहे. माननीय न्यायालयाने इमारतीची उंची 30 फूट मर्यादित असल्याचे दाखवण्यात यावे, तसे केल्याबद्दल अंडरटेकिंग सादर करावे. पिटिशनर यांनी त्याचे हॉटेल व्यवसाय बंद केल्याबाबत पुणे आणि सातारा जिल्ह्यातील वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी द्यावी, तसेच अधिकृत वेबसाईटवर देखील ही प्रसिद्धी द्यावी. पिटिशनर यांनी 10 लाख रुपये कीर्तिकर लायब्ररी, हायकोर्टची लायब्ररी आहे, त्यासाठी निधी म्हणून 2 आठवड्यामध्ये जमा करावे. सर्वे नंबर जे तिथला जे आहे 14A2 याची मिळकतीचे सीलबंद स्थिती पुढील आदेश होईपर्यंत कायम ठेवावी. त्या ठिकाणी कुठलाही वापर सद्यस्थितीमध्ये परमिसिबल नाही. पालिकेने वरील प्रमाणे पिटिशनर याची अंडरटेकिंग प्रमाणे अंमलबजावणीबाबत माहिती अवगत करावा. तर न्यायालयाने त्याच्या पर्पजसाठी वापरत होते, अगोदर मी मीडियाला सांगितलं होतं, म्हणून त्याला सील करून आम्ही पाडणार होतो, पण आता त्याच्यामध्ये त्याने हायकोर्टमध्ये गेले तर हायकोर्टने सांगितलं त्याला पाडायला. गोष्टी जे अनधिकृत आहे ते पाडायला सांगितलं आणि त्यांना हे सांगितलं आहे की आम्ही हॉटेल आता बंद झाला, त्याची प्रसिद्धी द्यावी.
वॉल्यूमचं काय स्टेशन?